कुडाळ शहरामध्ये तुमचे हक्काचे घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुम्ही जर Sindhudurg आतील कुडाळ शहरामध्ये तुमच्या स्वतःच्या हक्काचे जर घर बघत असाल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे, कारण आज आम्ही तुमच्यासाठी कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी Usha Bhaskar Residency हा नवीनरित्या साकारलेला प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टचे जे ठिकाण आहे ते लक्ष्मीवाडी Kudal, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ बाजारपेठेपासून मोजून फक्त सातशे मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून Usha Bhaskar Residency हा आपला नवीन प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की समोरच आपली बिल्डिंग आहे आणि नवीन आणि मॉडर्न अशा डिझाईनमध्ये आपली बिल्डिंग डिझाईन करण्यात आलेली आहे आणि चांगल्यापैकी अट्रॅक्टिव्ह अशी आपले एलिव्हेशन आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की आपल्या मुख्य बिल्डिंगचे एंट्रन्स आहे आणि आपल्या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड देखील आहे आणि चोवीस तास सिक्युरिटी देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरला आपल्या तीन शॉप्स देखील उपलब्ध आहे आणि आपल्या डेव्हलपर यांनी आपल्या पूर्ण परिसरामध्ये म्हणजे एरियामध्ये पूर्णपणे पेवर ब्लॉकिंग देखील केलेले आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये सर ॲम्युनिटीजबद्दल म्हणाल तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की चांगल्यापैकी आर सी सी डिझाईन आहे आणि पूर्णपणे अर्थक्वेक प्रूफ असे आपले डिझाईन बनवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला पूर्णपणे एरियामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, इंटरनल स्ट्रीट लाईट आहेत, सीवेज ट्रीटमेंट प्लांट आहे आणि सोसायटी ऑफिस देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला कव्हर पार्किंग देखील उपलब्ध आहे आणि या ठिकाणी पाण्याचं म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो चोवीस तास पाणी आपल्याला उपलब्ध आहे आणि विहिरीद्वारे या बिल्डिंगला पाणी पुरवठा होत आहे. मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर कुडाळ बाजारपेठ आपल्याला फक्त सातशे मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील आपल्याला दोन किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त आपल्या प्रोजेक्टपासून दोनशे मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, दैनंदिन गरजेच्या वस्तू म्हणा किंवा शाळा कॉलेज म्हणा या देखील आपल्याला फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरतीमध्ये उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ग्राउंड फ्लोअरला तीन शॉप्स उपलब्ध आहेत आणि यामध्ये फ्लॅटचे ऑप्शन म्हणाल तर one R K, one B H K आणि टू बी एच के फ्लॅटचे ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या one B H K sample फ्लॅटची माहिती. मित्रांनो, आपल्या फ्लॅटचा एकूण बिल्टअप एरिया म्हणाल तर साधारण सहाशे वीस स्क्वेअर फूटचा आपला Flat आहे आणि कार्पेट एरिया म्हणाल तर साधारण चारशे बेचाळीस स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया आपल्याला फ्लॅटमध्ये मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की हे आपल्या वन बी एच के फ्लॅटचे मुख्य एंट्रन्स आणि या ठिकाणी एंट्री घेतल्यानंतर समोर तुम्ही पाहू शकता की हा आहे आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल. लिव्हिंग रूम म्हणजे तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेस लिव्हिंग रूम तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. तुमचा सोफा युनिट म्हणा किंवा टू युनिट म्हणा या सर्व गोष्टी देखील या ठिकाणी व्यवस्थितपणे तुम्ही ठेवू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला टू बाय टूच्या विट्रीफाईड टाईल्स आणि सर्व खोल्यांमध्ये अँटीस्किड टाईल्सचा वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, उच्च दर्जाचे रंगकाम म्हणा किंवा इलेक्ट्रिक प्लंबिंग म्हणा या सर्व गोष्टी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की आपली मोठी बॅल्कनी आणि बॅल्कनीमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे एक सुंदर व्ह्यू देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी देखील अँटीस्किड टाईल्सचा वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या पूर्ण फ्लॅटमध्ये पॉलीकॅप आणि फिनोलेक्स या कन्सल वायरिंगचा वापर करण्यात आलेला आहे आणि पूर्णपणे फ्लॅटमध्ये आपल्याला मॉड्युलर स्विचेस देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच आपण हॉलमधून पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत आपल्या फ्लॅटमध्ये असलेले टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपण बाथरूम आहे आणि चांगल्यापैकी आणि ब्रँडेड असा सॅनिटरी वेअर्सचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे आणि अँटी स्किड टाईल्सचा देखील आपल्या दोन्ही टॉयलेट बाथरूममध्ये उपयोग करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या फ्लॅटमध्ये आपल्याला इंडियन आणि वेस्टर्न कमोड असे दोन्ही टॉयलेटचे ऑप्शन उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे थोडी स्पेस मिळते. या ठिकाणी आपल्या हँडवॉश बेसिनची जागा उपलब्ध आहे आणि तुम्हाला वॉशिंग मशीनचा प्लग देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या फ्लॅटमध्ये आपल्याला आपल्या डेव्हलपरकडून लाईट, ट्यूब लाईट किंवा फॅन म्हणा आणि सोबतच वॉटर गिझर या सर्व गोष्टी देखील मिळणार आहेत. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता की आपला किचनचा एरिया आहे आणि या ठिकाणी आपल्याला ग्रॅनाइट ओटा आहे आणि तीन फुटांपर्यंत किचन टाईल्स देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि सोबत आपल्याला वॉटर प्युरिफायर म्हणा किंवा रेफ्रिजरेटर जागा म्हणा हे गोष्टी देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, इथूनच पुढे आल्यानंतर आपला आहे तो मुख्य बेडरूम. बेडरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा बेडरूम आहे. स्टोरेजसाठी जागा तुम्हाला उपलब्ध आहे आणि चांगल्यापैकी काम देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रोजेक्ट मास्टर या फ्लॅटची किमती. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन आर के Flat देखील उपलब्ध आहे आणि वन आर के फ्लॅटची जी किंमत आहे ती साधारण तेरा पॉईंट चाळीस लाखापासून आपल्याला उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्याला मित्रांनो one B H K flat म्हणाल तर साधारण सहाशे वीस स्क्वेअर फूट आणि सहाशे पंचेचाळीस स्क्वेअर फूटचे Flat ऑप्शन उपलब्ध आहेत आणि साधारण सव्वीस ते सत्तावीस लाख रुपये वन बी एच के फ्लॅटची किंमत आहे. त्याचबरोबर टू बी एच के flat म्हणाल तर साधारण नऊशे पंच्याण्णव स्क्वेअर फुटाचा आणि एक हजार दहा स्क्वेअर फूटचे असे दोन टू बी एच के फ्लॅटचे ऑप्शन देखील या प्रोजेक्टमध्ये आपल्याला उपलब्ध आहेत. मित्रांनो, to be H K flat म्हणाल तर साधारण एकेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर लाख आणि दुसरा जो Flat आहे तो साधारण बेचाळीस पॉईंट चाळीस लाख अशा आपल्या फ्लॅटची किमती आहेत. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या किमती या फक्त फ्लॅटच्या किमती आहेत आणि यामध्ये स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन आणि लिगल चार्जेसचा खर्च स्वतंत्र राहील याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, या प्रोजेक्ट मास्टर या Flat संदर्भात आपल्याला जर अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रोजेक्टची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील असे नवीन नवीन प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रोजेक्टची माहिती सर्वप्रथम त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रोजेक्टवर.